नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस स्वामीमय जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आपण संकल्प कसा करावा हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्याआधी संकल्प कसा करावा बघा. कोणतीही आपण सेवा करतो, सेवा करताना त्यासाठी संकल्पयुक्त सेवा जर केली तर आपली लवकरात लवकर ती पूर्ण होते, म्हणजेच आपल्याला त्याचं लवकर फळ मिळत असतं. त्यासाठी संकल्प करावा लागतो. संकल्प करताना जर तुम्ही आठ दिवसाची, पंधरा दिवसाची किंवा पूर्ण एक महिन्याची, चाळीस दिवसांची सेवा करत असताल तर सेवा करण्या अगोदरच तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. संकल्प करताना तुम्हाला सेवा करण्या अगोदर म्हणजे बघा, आपण आता सेवा करायला बसणार आहोत तर त्या पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. दररोज संकल्प करायचा नाही. तर तो संकल्प कसा सोडावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, कोणतीही सेवा आपली फळाला यावी म्हणजे आपण केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित लवकर फळ मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला संकल्प करणे गरजेचे आहे. तर तो संकल्प कसा करावा? संकल्पयुक्त सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला पटकन मिळतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमची जी कोणती सेवा करायची आहे त्याची पूजा मांडणी वगैरे करून घ्या, किंवा पूजा मांडणी जर तुमची करायची नसेल तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उजवा हात पुढे घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी वतायचं आहे, म्हणजे हातात चमच्याने थोडंसं पाणी वतायचं आहे. त्याच्यात तुम्हाला अखंड अक्षदा, एखादं फूल, हळद, कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि तुम्हाला तुमचं पूर्ण नाव सांगून घ्यायचं आहे. बघा, नाव पूर्ण सांगितल्यानंतरनं तुम्हाला तुम्ही सेवा का करताय, कशासाठी करताय हे सांगायचं आहे. आता उदाहरणार्थ बघा, आता मी माझं नाव सांगते. आता स्वामी महाराजांना आपण काय सांगायचं आहे की स्वामी, मी तृप्ती संतोष केला तर मी अमुक अमुक सेवा करत आहे, तर ती सेवा कशासाठी करत आहे हे महाराजांना सांगायचं आहे की माझं असं काम आहे की ते काम माझं पूर्ण होऊ द्या, त्याचं मला लवकरात लवकर फळ मिळू द्या, त्यासाठी मी सेवा करत आहे. तर ती सेवा माझी तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कोणतेही विघ्न न येता निर्विघ्नपणे ती सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या. तर तुमचं गोत्र सांगायचं आहे. आता तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्हाला काश्यप गोत्र सांगायचं आहे. मी अमुक अमुक गोत्रातले आहे, मी अशा अशा कामासाठी मी ही सेवा करत आहे, तर ही सेवा माझी तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण पार पाडून घ्या. असं म्हणल्यानंतरनं ते पाणी एखाद्या तामणात तुम्हाला सोडायचं आहे आणि सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता ते सोडलेलं पाणी तुम्हाला एखाद्या फुलझाडाला किंवा फळझाडाला तुम्हाला घालायचं आहे. आता बघा, तुळशी मातेला ते पाणी घालायचं नाही, एखाद्या फळझाडाला फुलझाडाला तुम्ही ते घालू शकता. आता बघा, आपण जी कोणती सेवा करायला घेतो त्यासाठी तुम्हाला हा संकल्प करायचा असतो. अगदी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत जरी करायला घेतलं तरी सुद्धा हा अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे की संकल्प कसा करावा. तर स्वामी चरित्र सारामृताची ही पोथी जर तुम्हाला पठण करायची आहे पण संकल्पयुक्त, तर त्यासाठी तुम्हाला असा संकल्प करायचा आहे. बघा, खूप साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सेवा पूर्ण होण्यासाठी आणि केलेल्या सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळण्यासाठी आपल्याला अशी संकल्पयुक्त सेवा करायची असते. आता बघा, त्याआधी तुम्हाला एक दीप प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे आपल्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. नाही तर बघा, तुम्ही सगळी पूजा मांडणी करताल आणि सेवे कर सेवा करायला बसताल, संकल्प सोडताल आणि मग तुम्ही सेवा करण्या अगोदर नंतर तुम्ही दिवा लावताल, तर तसं करू नका. तुम्ही ज्यावेळेस संकल्प करणार आहात म्हणजे संकल्प सोडणार आहात त्यावेळेसच तुम्हाला दिवा लावायचा आहे, म्हणजे एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि बघा, दीप प्रज्वलित करताना सुद्धा काही लोक काय करतात की दिवा समय असेल किंवा छोटी पंती असेल तर ती तेल ओततात आणि एक वात असते ती वात लावतात आणि तो दिवा देवासमोर खाली ठेवतात. तर तसं करू नका. बघा, वात लावताना दोन वाती लावायच्या असतात, म्हणजे दोन वातींची एक वात वडून दिवा लावायचा असतो. म्हणजे बघा, दोन वा वातीची एकच वात तयार करायची आणि तो दिवा लावायचा असतो. म्हणजे असं बघा म्हणतात, एक जीवाची आणि एक शिवाची, अशा दोन वातींची एक वात तयार करून तुम्हाला दिवा लावायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर न दिव्याला हळदी कुंकू लावायचं, आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि एक डिश घ्यायची. त्या डिशमध्ये अखंड थोड्याशा एक पाच सहा अखंड अक्षदा ठेवायच्या, म्हणजेच तांदूळ, आणि त्याच्यात तो दिवा ठेवायचा. दिवा ठेवूनच तुम्हाला हा असा संकल्प करायचा. तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कशासाठी करताय हे महाराजांना सांगायचं आणि मग तो संकल्प सोडायचा. जर तुम्ही अशी संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला त्याचं त्वरित लवकर फळ मिळणार आहे. आणि बघा, तुम्ही कोणतीही सेवा करा, मग आपण म्हणतो सेवा करूनही आम्हाला फळ मिळत नाही, तर त्याचं कारण हे आहे की तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत नाही आणि संकल्पयुक्त सेवा केलेली तुम्हाला ती पूर्ण करायचीच असते. म्हणजे बघा, आता तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही चाळीस दिवसाचं श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी जर पठण करायला घेतली, म्हणजे दररोज एक पाठ, एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला दररोज तुम्ही सेवा करायला घेतली तर ती तुम्हाला पूर्णच करावी लागते. आणि जर संकल्प जर तुम्ही केला नसेल तर मग ती सेवा तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जमेल तशी तुम्ही केली तरीसुद्धा चालेल, पण संकल्पयुक्त सेवा, संकल्प जर सोडला तर तो तुम्हाला पूर्ण करावा लागतो. म्हणजे तुम्ही जेवढे दिवस बोललाय, आठ दिवस, पंधरा दिवस, दहा दिवस असं, मग ती दिवस पूर्ण भरावं लागतं. त्या अशी असते संकल्पयुक्त सेवा. आणि जर तुम्ही संकल्प नाही केला तर मग तुम्ही तुमच्या मनाने कितीही दिवस करू शकता, तुम्हाला जमेल तशी आणि जमेल तेव्हा. पण तुम्हाला जर लवकर फळ मिळावं असं तुम्हाला वाटत असेल, तुमची काही कामे अडकली आहेत, पैशाची म्हणा किंवा आणखी काही कामे आहेत, तर ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करावी लागते. मग तुमची सेवा कोणतीही असू द्या, कोणतीही, बघा अगदी महिन्याची सत्यनारायण पूजा आपण करतो ना, ती सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त बारा अकरा अशा ह्या पौर्णिमा तुम्ही करू शकता सत्यनारायण पूजा. तर त्यासाठी तुम्हाला संकल्प अशा पद्धतीने करायचा आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत मी सांगितलं आहे. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.